ताज्या प्रामाणिकपणाचा अनुभव रिक्षाने प्रवास करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोनसाकळी चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढल्या आहेत त्यामुळे महिला भुरट्या चोरांपासून दागिने वाचवण्यासाठी प्रवासादरम्यान आपले दागिने पर्स किंवा बॅगमध्ये ठेवून प्रवास करतात मात्र हीच बॅग ते प्रवासादरम्यान वाहनात विसरून निघून जातात त्यामुळे त्या वस्तू परत मिळतील ही शक्यता देखील कमी असते मात्र बदलापुरातील एका प्रामाणिक रिक्षा चालकाने आपल्या रिक्षात बारातोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग प्रवाशांना प्रामाणिकपणे परत केली अजय पाटेकर असे या रिक्षाचालकाचं नाव असून त्याचं सर्वत्र कौतुक होते बदलापूरच्या दत्तवाडीत राहणारे वनिता पाथरे हे आपल्या कुटुंबासह मुंबईकडे लग्नासाठी निघाले होते त्यांनी दत्तवाडी परिसरातून रिक्षाने प्रवास करून बदलापूर रेल्वे स्थानक गाठलं मात्र काही वेळाने त्यांना आपल्या जवळ असलेली एक बॅग रिक्षात राहिल्याचं लक्षात आलं तोपर्यंत रिक्षा तिथून तो निघून गेली होती चिंतेत असलेल्या पात्रे कुटुंबांनी बदलापूर पूर्व रिक्षा चालक मालक संघटनेचे चा अध्यक्ष किशोर देशमुख यांना ही घटना सांगितली त्यावर त्यांनी तात्काळ रिक्षा चालकांना याबाबत माहिती कळवली का आणि काही वेळातच या बॅगचा शोध लागला याआधी अशा घटना घडल्या असून आमचे रिक्षा चालक नेहमी रिक्षा चालकाचं माझ्या अभिनंदन करतो मी कारण का आज रिक्षा मध्ये दहा ते पंधरा सोनं मिळालेलं आहे या रिक्षा प्रामाणिकपणे प्रवाशांना परत केलं जेव्हा रिक्षा मध्ये दत्तावरून जेव्हा रिक्षा चालक मध्ये बसले गाडी ते स्टेशनला उतरल्यानंतर त्यांना दहा ते पंधरा मिनिटात लक्षात आलं की आपली बॅग रिक्षामध्ये राहिली रिक्षा का कुठे पडली ते त्यांना सुद्धा माहित नाही तरी पण आम्ही रिक्षा शोध लावण्याचा प्रयत्न दहा ते पंधरा मिनिटाचा शोध लावला प्रत्येक स्टँड टू स्टँड फोन करून सागर कॉन्टॅक्ट मध्ये असताना त्यांनी सगळ्यांना कॉल केले त्यांनी आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की अशी अशी बॅग आपल्या स्टँडला कुठले आले का तर तिथून एक आपल्या रिक्षावाल्याने कॉन्टॅक्ट केला की आपल्या रिक्षामध्ये बॅग आहे हे आम्ही त्या रिक्षाला रिक्षा चालकांनी स्टेशन लावून आमचे वाहतूक शाखेचे लबरे साहेब कारोडे साहेब यांनी यासाठी पण भरपूर प्रयत्न केले की ले ले। रिक्षा चालकांनी प्रवाशाला बॅग मिळवून देण्यासाठी साहेबांनी सहकार्य केलेलं आहे रिक्षा चालकांना आवाहन करायची गरजच नाही रिक्षाचालक प्रामाणिकपणे प्रत्येक रिक्षावाला हा जी खरा रिक्षा मध्ये कुठली मोबाईल असो याच्या आधी चार ते पाच प्रकारच्या सोन्याच्या वस्तू मिळाल्या आहेत याच्या आधी दहा ते पंधरा सोळा वेस्टच्या आपल्या बदलापूर रिक्षच्या रिक्षा, रिक्षा, चे चे रिक्षा भीमा रिक्षावाला असून त्याच्या रिक्षा सुद्धा ज्या ते वस्तू भेटल्या त्या सुद्धा आम्ही त्यांना परत केलेल्या आहेत सोन्याच्या वस्तू आम्ही प्रामाणिकपणे रिक्षा चालक माझा देतो शक्यतो नाव खराब आहे पण शक्यतो रिक्षा खराब नाहीये ही प्रत्येक गोष्टी प्रवाशाची नागरिकाची का आपली वस्तू आपण जबाबदारी रिक्षा चालक पाठीमागे कुठे बघू शकत नाही का मोबाईल जर राहिला तरी तो कधी कधी सीटच्या खाली जाऊन रिक्षा पार्किंग बाहेर रोडवर केली जाते रिक्षा चालकाला काही लक्षात गोष्टी येत नाही तरी प्रवाशांना पण विनंती आहे की आपली वस्तू जेव्हा आपण गाडीत बसतो तेव्हा ती आपण स्वतः बाळगली पाहिजे समोर ठेवून ही वस्तू कुठंतरी आपली जबाबदारीचं काम आहे तसाच रिक्षाचालक सुद्धा माझ्या जबाबदारीने प्रत्येक टाईम काम करतो बाबा कोणाची रिक्षा बॅग राहिली काय राहिली पहिले युनियन ऑफिसशी संपर्क होतो माझे जेवढे रिक्षा युनियनचे जे कार्यकर्ते होते माझ्या रिक्षा युनियनचे सदस्य हा नियमित सहकार्य करून प्रवाशांना नियमित सहकार्य करतात तसेच पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्हाला युनियनला सहकार्याचा तर का, नागरिकांनी देखील आपल्या मौल्यवान वस्तूची काळजी घेऊन प्रवास करावा असं आवाहन वाहतूक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक बाळू लभडे आणि वाहतूक कर्मचारी भगवान कारोटे यांनी केलं आहे सदरचे प्रवासी हे दत्तवाडी इथून रेल्वे स्टेशनला येत असताना त्यांच्याकडून अनावधानाने त्यांची सोन्याची बॅग आपल्या पर्स ही रिक्षामध्ये विसरून राहिले आणि ते रेल्वे स्टेशनला उतरून गेल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी त्यांच्या लक्षात आलं की आपलं सोन्याचे पाकिट बॅग दाग, दागिने कुठंतरी हरवले त्यांनी लागलीच रिक्षा युनियनचे अध्यक्ष तसेच ता आम्ही इथं ड्युटीला असताना आमच्याकडे आले आमच्या पोलिसांकडे आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का किगत अशा असे आमच्या सोन्याचे दागिने एका रिक्षामध्ये राहिले समज सदर आम्ही रिक्षाचा शोध घेतला आमच्या रिक्षा युनियनची चांगली मदत झाली त्यांच्या मदतीने आम्ही सदरची रिक्षा शोधली त्या रिक्षा रिक्षा क्रमांक एम एच झिरो पाच डी जेड पंचवीस एकोणऐंशी या रिक्षाचे मालक श्री संजय सत्तावीस एकोणनव्वद रिक्षा तास्तागे तास्तागे। तास्तागे। आ, चालक संजय पाटेकर यांनी अजय पाटेकर यांना बोलवून सदर रिक्षा रिक्षा चालकाला विचारपूस केली असं सदरचे दागिने हे त्याने प्रामाणिकपणे परत केले आणि त्या युनियनच्या ऑफिसमध्ये घेऊन आला आणि त्यानंतर आम्ही लागली सदरच्या प्रवाशांना सदर, सदर मौल्यवान दागिने सुमारे दहा ते बारा तोळे हे त्यांना परत केलेले आहे आणि त्यांनी सदर रिक्षाचालकाचं चा, आम्ही स्वतः आणि त्यांच्या वती जनतेच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन केलेलं आहे तरी यापुढेही रिक्षाचालक हे अशाच प्रकारे जनतेला सहकार्य करतील याबाबत या त्यांचं सहकार्य आम्हाला लावेल असं मी रिक्षा युनियन वगैरे सर्व पदाधिकाऱ्यांचा अभिनय आभारी आहे तरी प्रवाशांना काय आवाहन प्रवाशांना आम्ही आमच्या पोलीस दलातर्फे आवाहन करतो की सर्व प्रवाशांनी आपल्या असलेल्या वस्तू मौल्यवान वस्तू किंवा रिक्षात असलेलं सामान वगैरे कुठल्याही वाहनामध्ये बसल्यानंतर सर्व प्रवाशांनी आपल्या वस्तूची काळजी स्वतः आपण घेतली पाहिजे तरी दुसऱ्यावर अवलंबून न राहता त्या कारण सदरचा प्रकार हा एकदा इन्सिडेंट झाल्यानंतर ती वस्तू मिळेलच असं नाही काही प्रामाणिक लोकांमुळे आपल्याला सदरचा प्रकार हा मोठा अनर्थ टाळला त्यामुळे सर्व प्रवाशांनी स्वतःची काळजी घ्यावी आकाश सहाने स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा